नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अडीचशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल किंवा साडेतीनशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल किंवा साडेचारशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल, पाचशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल, सहाशे असेल, साडेसातशे असेल, एक हजार स्क्वेअर फूटचा असेल, बाराशे स्क्वेअर फूटचा असेल, तेराशे पन्नास स्क्वेअर फूटचा असेल, पंधराशे स्क्वेअर फूटचा असेल, अठराशे स्क्वेअर फूटचा असेल, दोन हजार स्क्वेअर फूटचा असेल. मित्रांनो, टोटल कन्स्ट्रक्शनसाठी स्टील किती किलो लागणार आहे, स्टील किती किलो लागणार आहे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर अडीचशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर आठशे पंच्याहत्तर किलो ते एक हजार किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. जर साडेतीनशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर बाराशे पंचवीस किलो ते चौदाशे किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. जर साडेचारशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर पंधराशे पंच्याहत्तर किलो ते अठराशे किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. जर पाचशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर सतराशे पन्नास किलो ते दोन हजार किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. जर सहाशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर एकवीसशे किलो ते चोवीसशे किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. जर साडेसातशे किलोच्या आसपास स्टील साडेसातशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर सव्वीसशे पंचवीस किलो ते तीन हजार किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. एक हजार स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर साडेतीनशे किलो ते चार हजार किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. बाराशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर चार हजार दोनशे किलो ते चार हजार आठशे किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. तेराशे पन्नास किलो तेराशे पन्नास स्क्वेअर फूट जर कन्स्ट्रक्शन असेल तर चार हजार सातशे पंचवीस किलो ते पाच हजार चारशे किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. पंधराशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर पाच हजार दोनशे पन्नास किलो ते सहा हजार किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. अठराशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर सहा हजार तीनशे किलो ते सात हजार दोनशे किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. दोन हजार स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर सात हजार किलो ते आठ हजार किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. मित्रांनो, आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.